नमस्कार मंडळी, मी अवनी, Avni vlogsमध्ये खूप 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 स्वागत करते तुमचं. जिथून व्लॉग एंड केलेला तिथूनच स्टार्ट करते आहे. आज आहे संडे आणि खरंच आज खूप मस्त वाटते. घरी आईकडे झोपली होती काल, गेले होते मी यात्रेला आणि त्याच्यानंतर आता आली आहे टॅरेसवर, आंघोळ केली आहे आणि जरा वेळ टॅरेसवर आली आहे. काहीच नाही, माझं मेकअप टिकली सर्व घरी राहिलं आहे आणि मी माझ्या घरी गेले होते आईकडे. तर आज संडेची सुरुवात झालेली आहे. तर बस आता घरी जाईन, चहा वगैरे पिईन आणि मग माझ्या घरी जाईन. तर जरा वेळ टॅरेसवर बसली आहे, थंडी वाजते खूप आणि बहीण पण आली आहे, त्या बाजूला बसली आहे. तर खूप मस्त वाटतं आहे टॅरेसवर. बस बाकीची कामं जी आहेत ती. आणि I think आम्ही गेलो तर जाणार आहोत अलिबागला, तर अलिबागचे पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. माझ्या सासरी जाणार आहे मी.
तर इथे घेतली छोटूशी पर्स आणि ह्या बांगड्या घेतल्या, मला खूप आवडल्या ह्या बांगड्या. आणि हे घेतले कडे आणि बस क्लिप वगैरे घेतले.
तर मी अलिबागला चाललेली आणि जायच्या आधी हजबंडसाठी इथे नाश्ता बनवत होती. तर झाली आहे पॅकिंग पण झाली आहे आणि मी निघाली आहे आता तर अलिबागला जायला. तर इथे घेतली आहे मी बॅग आणि बस निघाली आहे आणि इकडे आहे माझी बहीण. तर दोघी बहिणी आम्ही निघालोत अलिबागला जायला. दोन वेळा बोलले, निघणार होतं लवकरच पण उशीर झाला आम्हाला तयारी करता, पॅकिंग करायला. तर आम्ही जाणार आहोत, कुठून जाणार आहोत? करंजावरून, करंजावरून तरीनी जाणार आहोत. तर बस आता तर करंजाला गेल्यानंतर भेटते.
तर त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो, पण खूप उशीर झाला होता कारण उरण मार्केटमध्ये मला फोटोज वगैरे काढायचे होते जे आधार कार्डच्या कामासाठी. आणि त्याच्यानंतर नशीब लकीली एक रिकामी रिक्षा भेटली, नाही तर खूप भरूनच जातात रिक्षा. तर त्याच्यानंतर आम्ही चाललो आहोत करंजाला.
तर फायनली पोचली आहे मी करंजाला आणि आता बोटी आहेत की नाही माहिती नाही नक्की. आणि खरंच खूप मस्त वाटते, खूप वर्षांनी आली आहे मी इकडे. जेव्हा अलिबागला राहायचं तेव्हा येणं जाणं होतं उरण आणि अलिबाग. आणि खूपच ऊन आहे.
तर आम्ही जस्ट आलो आणि बोट आमची गेली होती, तर अर्धा तास बसून राहायला लागलं, कारण की एकच तर आहे जी तिकडे सोडून येते आणि मग परत इकडनं घ्यायला येते. तर त्याच्यामुळे खूप वेळ बसून होतो आम्ही, खूप कंटाळा पण आलेला आणि खरंच खूपच ऊन होतं खतरनाक. तर त्याच्यानंतर खूप टायमाने तर आली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खूप गाड्या वगैरे खूप गिचडमिचड असते, पण काय करणार, तीच एक सोय आहे येण्या जाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर हां, ही तर आहे, तर ही आली आहे फायनली. आणि ह्या अर्ध्या अर्ध्या तासांनी असतातच लगेच लगेच.
फायनली तरी आली आहे आणि आता मी बस चालू आहे. आता खूप गर्दी होईल आणि खूप गर्दी आहे ऑलरेडी.
त्याच्यानंतर फायनली तरीमध्ये बसलो आणि उन्हामुळे खरंच खूप डोकं दुखायला लागलेलं. तर बस खरंच पाणी खूप छान वाटत होतं बघायला. आणि हे वरती जाण्यासाठी आहे, जाणारी जातात, पण खूपच ऊन होतं. तर बस निघाली आहे तर. आणि डोंगर इतकं छान वाटतं ना, हा द्रोणागिरी डोंगर I think आहे आणि खरंच खूप छान वाटत होतं डोंगर.
तर मी पोहोचली आहे रेवसला आणि माझी बॅग तुटली आणि <laughs> हिला जास्त जरा हसायला येते. काय करणार, यात्रेतली बॅग अशीच असणार. आता काय बोलताच येत नाही, खूप तहान लागली आणि हिची हसीच नाही रुकत आहे. खूपच ऊन आहे, खूपच ऊन आहे.
तर आलो आहोत रेवसला.
आता इकडनं जायचं आहे आम्हाला अलिबागला आणि एकही रिक्षा नाही आहे इथं. ॲक्च्युली चेऊलला आहे यात्रा, दत्ताची यात्रा आहे, तर त्याच्यामुळे सगळ्या रिक्षा भरून गेल्यात. ह्या रिक्षेचं माहिती नाही आणि एकदमच सामसूम आहे. आणि इकडे नाश्ता केला होता आम्ही या हॉटेलला. हा हॉटेल खूप जुना आहे, माझे म्हणजे हजबंड सांगतात, आम्ही कधी पण आलो की इथे नाश्ता करतो.
तर खूप वेळ थांबल्यानंतर आम्हाला शेवटी भेटली बस. तर बसमधून आम्ही आलो. तर चला, प्रवासाची सुरुवात झाली आहे आणि आता जाऊया अलिबागला.
आणि हा गाव थोडा अलग आहे I think. सरळ अलिबागला जातात, पण बस फिरून जाणार आहे. आणि ह्या बाजूला मी फर्स्ट टाइम आली आहे. आणि इकडे शेतं वगैरे आहेत. हा, इकडे शेती वगैरे करतायत. खूपच छान वाटतंय. आणि अलिबागमध्ये येताच इतकं ऊन आहे तरी पण थंडी वाजते. अलिबागमध्ये खूप थंडी असते आमच्या इकडे. आणि ही आंब्याची बाग आहे. इकडे तुम्हाला नारळाचे आणि सुपारीचे तर भेटणारच बागा. तर ही I think आंब्याची बाग.
आणि बसमध्ये मी फर्स्ट टाईम ट्रॅव्हल करते, म्हणजे जास्त बसमध्ये मला जमत नाही, उलट्या वगैरे होतात. तर आता ऑप्शन नाही, रिक्षा तिथे नव्हत्या, त्याच्यामुळे आम्हाला बसमध्येच यावं लागलं, नाही तर आम्ही अजून तिथंच राहिलो असतो. तर ही काही गावं आहेत, जुनी घरं, पण त्यांची नावं नाही माहिती. माझा आवाज येतोय की नाही माहिती नाही, मी आपली बोलत चालली आहे. आणि बहीण झाली आहे बोर एकदम, कारण पटापट रिक्षा पण भेटल्या नाही आणि उन्हामध्ये कंटाळली आहे ती. आणि इथे झाली आहे बस बंद. का आज आम्हाला अलिबागला जायला इतके प्रॉब्लेम्स येत आहेत. I think झाली आहे चालू. काय कर. तर इथून घाटातनं चालले होते आणि अलिबागमध्ये उतरून मी काहीच व्लॉग नाही बनवला, कारण पिशव्या वगैरे खूपच झाल्या होत्या आणि भाजी खरेदी केली होती. रिक्षा भेटली नव्हती आम्हाला, त्याच्यामुळे मी काहीच व्हिडिओ नाही बनवला.
तर पोहोचली आहे फायनली माझ्या अलिबाग नागाव या गावामध्ये. आणि बघा, इथे ना सुपारी आणि नारळाचेच तुम्हाला बाग दिसतील. आणि खूपच मगजमारी झाली, बस आणि रिक्षा पटकन आम्हाला भेटलीच नाही, त्याच्यामुळे मी काय व्लॉग एवढं बनवलं नाही, शूट नाही केलं. तर बस आता पोहोचलो आहे. इकडनं गेलो की आता घरी गेल्यानंतरच भेटते तुम्हाला. आणि खूप शांतता आहे आमच्या गावामध्ये. आणि आता वाजले आहेत, किती वाजले आहेत? 3:30 झाले आहेत. तर इथे केली आहे चूल आणि हे लाकडं वगैरे ठेवण्यासाठी बनवलं. त्याच्यानंतर ह्या आहेत आमच्या कोंबड्या. आणि लाईनशीर हजबंडनी हे अशी नारळाची झाडं लावलेली आणि ही I think मी मोगऱ्याची वगैरे लावलेली, हां, उरणला जायच्या आधी.
आणि अलिबागच्या या घरामध्ये सासूबाई असतात आणि इकडे इकडे माझ्या जाऊ वगैरे राहतात, इकडे माझी नणंद राहते. तर पोचली आहे फायनली मी अलिबागला माझ्या सासरी. आणि खूपच खूप ट्रॅफिक आणि खूपच कंटाळा आला. म्हणजे आम्ही 12 वाजता निघालो होते, आम्ही इथं 4 वाजता पोहोचलो आहे. तर आता बस हे आहे पाठीमागचं, काय बोल, हे झाडं वगैरे लावले तिकडं. पाठीमागचा ही जागा आहे आमची. आणि इकडे आहे घर, इकडे घर आहे, ह्याच्या मागे घर आहे. आणि खरंच खूप मस्त, खूप छान वाटतं. कामानिमित्त आम्हाला उरणला जावं लागलं आहे, बाकी मला अलिबागमध्ये राहायला खूप खूप आवडतं. आणि हा आहे फणसाचं झाड. ह्याला इतके फणस येतात ना, खूप फणसं लागतात ह्याला, ह्या फणशीला. आणि अलिबागच्या या घरामध्ये माझी टिकलीच पडली आहे. अलिबागच्या या घरामध्ये माझ्या सासू राहतात. तर ह्या मी जत्रेतनं घेतलेल्या बांगड्या खूप मस्त वाटतात मला. तर अलिबागच्या या घरामध्ये माझ्या फक्त सासूच राहतात आणि हां, साईडला माझ्या जाऊबाई पण राहतात. आणि आम्ही राहतो उरणला, कामानिमित्त राहतो. तरी म्हणजे 4-5 वर्षांनी आम्ही परत येणार आहोत इकडे. तर बस आता आईने जेवण बनवलं आहे, सिम्पल डाल भातच बनवलं आहे. तर आता मी जेवतो आहे आम्ही दोघी. बहीण आहे, फ्रेश होत आहे.
तर हे असं आहे. आणि लाकडं हे जे सुकलेले नारळाचे तेच आहेत, बाकी असं कुठल्या झाडाला आम्ही कटिंग नाही केलं आहे. बाकी हे असंच आहे, ओलावा असतो इथे. तर असं आहे हा झोपडा बांधून ठेवला आहे. हजबंड आणि मीच आले होते हे बांधायला एक दिवस, तेव्हा मी ब्लॉगिंग नाही करायचे. आणि ही झाडं पण लावले होते उरणला जायच्या आधी आणि खूपच मोठे झाले आहेत. इकडे पाठीमागं वॉशरूम आहे आणि हा पूर्ण घर आहे माझा. अजून घराचं काम चालू आहे, अर्धं काम झालं आहे, तिथपर्यंत झालं आहे. बाकीचं इकडं जो बेडरूम आहे, बेडरूम साईड, त्याचं काम राहिलं आहे अजून.
तर संध्याकाळ झाली होती, त्याच्यामुळे जेवलो नाही, चहा वगैरेच पियालो आम्ही. तर हे आहे माझं अलिबागचं किचन. तर वरण भात तर ठेवलं होतं, तर आता मी मिक्स कडधान्य बनवते. येताना अलिबागवरून घेऊन आली होती. तर आता भाजी बनवते आहे आणि जेवून बस निवांत झोपणार आहे, खूप दमली आहे. तर मंडळी, आजसाठी इतकाच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, मला सपोर्ट करा. Thank you, thanks for watching.